Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळीची तर धमाल चालू आहेच. फराळाबरोबरच आपण आज थोडासा शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासही करूया. चला तर मग, तयार आहात तुम्ही? शिष्यवृत्ती सराव चाचणी एक, प्रश्न एक ते तीनसाठी खालील दिलेल्या शब्दांचे अचूक समानार्थी शब्द ओळखा. प्रश्न पहिला त्यातला चंद्र. चंद्र याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पर्याय दिलेले आहेत रवी, भास्कर, हिमांशू, दिनकर. तुम्ही पर्याय निवडायचा आहे योग्य. प्रश्न दुसरा ढग. जलद, जलधी, रत्नाकर, कासार. चार पर्याय दिलेले आहेत. ढगाला कोणता समानार्थी शब्द आहे तो तुम्ही ओळखायचा आहे. पुढचा आहे मित्र. पर्याय दिलेला आहे शत्रू, सखा, जीवन, अमर. प्रश्न चौथा, दिलेल्या शब्दांमधून नदीसाठी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. शैलजा, तटिनी, अपगा, सागर. प्र प्रश्न पाचवा, दिलेल्या शब्दांमधून समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. पर्याय दिलेले आहेत फूल, पुष्प, कठीण, मृदू, जीवन, पाणी, गाय, धेनू. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तीही तुम्ही अवश्य पहा आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सर्वात शेवटी दिलेली आहेत तर ती अवश्य पहा. प्रश्न सहावा, घोडा वेगाने पळाला किंवा धावला यात अधोरेखित शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर घोडा इथे तुम्हाला अधोरेखित केलेला आहे तर त्याला पर्यायी शब्द ओळखायचा आहे तुम्ही. वृषभ, वळू, अश्व, बैल. प्रश्न सातवा, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. कृत्रिम, नैसर्गिक, लक्ष, दुर्लक्ष, सुशिक्षित, अशिक्षित, आशीर्वाद, दुवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठ ते दहासाठी खाली दिलेल्या शब्दांचे अचूक विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रश्न आठवा, कृतज्ञ. पर्याय दिलेला आहे कृतज्ञ, कृपण, कृपया, कृपा. येथे विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे, तुम्हाला ओळखायचा आहे. प्रश्न नववा, अमृत. अमर, विष, आशा, आनंद. पुढचा प्रश्न दहावा आहे त्याज्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ग्राह्य, गृहीत, विभाज्य, भाज्य. प्रश्न अकरा, दिलेल्या शब्दांमधून सोने शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. येथे तुम्हाला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. पर्याय दिलेला आहे कांचन, सुवर्ण, चांदी, हेम.
प्रश्न बारावा. तुम्ही आठवण काढली नि मी हजर झालो. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आठवण या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्ही इथे ओळखायचा आहे. स्मरण, विस्मरण, स्मृती, स्मित. प्रश्न तेरा. ठाणगाव खेड्यात बाराशे एकोणसाठ व्यक्ती साक्षर आहेत तर एकशे पस्तीस व्यक्ती टिंबटिंब आहेत. पर्याय दिलेले आहेत हुशार, अडाणी, निरक्षर, अशिक्षित. रिकाम्या जागी तुम्हाला येथून निवडून योग्य विरुद्धार्थी शब्द तेथे लिहायचा आहे. तो कोणता आहे म्हणजे ओळखायचा आहे. प्रश्न चौदावा. विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. आशीर्वाद, शाप, आदर, अनादर, आठवण, स्मृती, आशा, निराशा. चुकीची विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आहे. पुढचा प्रश्न आहे पंधरावा. समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. नभ आकाश, अवघड सोपे, क्षीर दूध, सखा मित्र. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पंधरा प्रश्नांची तुम्हाला स्क्रीनवर उत्तरं दिलेली आहेत, ती तुम्ही तपासून पहा. तुमची किती उत्तरं बरोबर आली ते तुम्ही स्वतःच तपासून पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. धन्यवाद.